नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. काय चाललं आहे तुमचं? झालं का संध्याकाळचं जेवण, स्वयंपाक? तर मी बनवते आता जेवण. आता ज्वारीची भाकरी बनवली, भात बनवला आणि वांग्याची भाजी बनवली मस्तपैकी काळ्या मसाल्यात. तर दाखवते तुम्हाला मी. तर चला, काळ्या मसाल्याची भाजी बनवली वांग्याची. तर कोणाकोणाला आवडते नक्की सांगा. हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, शेंगदाणे सगळं टाकून आपलं गरम मसाला ते आणि थोडे तेल टाकलेत, हवरी मस्त खोबरं टाकलं, छानपैकी मस्त वांग्याची भाजी बनवायची आम्हाला. आणि कोणाकोणाला आवडली तर नक्की सांगा. आता मसाला फ्राय झालेला आहे मस्तपैकी आणि वांगे पण त्याच्यात फ्राय करून घेतलेत मसाला भरून. आता आपल्याला पाणी टाकायचं, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आणि बनवायचं. तर त्याला मस्तपैकी मसाला फ्राय झाला आहे. आता पाणी टाकून घेते मी मस्त. पाणी टाकते आता. बस झालं आता, एवढं एवढं पाणी टाकलं. आता आपण 5 मिनटं 10 मिनटं याच्यावर झाकण ठेवू. मस्तपैकी छानपैकी अशी तरी आलेली आहे त्याच्यावर. बघा कसं वाटतं तुम्हाला, आवडलं आहे का बघा. आता 5 मिनटं 10 मिनटं आपण झाकण ठेवू, म्हणजे वांगे शिजून निघतील. कमी करते आता गॅस. आणि आता आवरलेलं आहे काम माझं पण, फक्त आता भांडे घासायचे राहिलेले. एवढे भांडे घासले म्हणजे कामच संपलं मग माझं. मग जेवण करायचं. गॅस ओटा पुसून घेतला, भांडे घासले मग, आणि हे कानातले घातलेत मी आज. छान आहेत ना, आवडलेत ना तुम्हाला? आपल्या बहिणींना आवडले का?
जास्त काय महाग नाहीत ते, फक्त 30 रुपयाचे, जास्त महाग नाही. गॅसवर आता पुसून घेते आणि भांडे घासते. भांडे पडले तिकडे घासायचे, दाखवते बघा एवढे. ते काय आपलं रोजचंच काम आहे. चला भांडे घासून घेते आता. भांडे घासून सगळे किचन साफ केलेलं आहे एकदम मस्तपैकी. हे बघा, वांग्याची भाजी पण आपली तयार झालेली आहे. छान अशी तरी आली बघा वांग्याच्या भाजीला. गॅस बंद करते आता. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.